नमस्कार बंधू आणि भगिनींनो, गेल्या 2-3 महिन्यापासून बीड जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो जिल्हा गाजत आहे आणि त्या बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आमदार सुरेश धस यांचं नाव देखील सातत्याने गाजते. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे, त्यांचे मित्र वाल्मिक कराड आणि ती वाल्मिक कराडची गँग आणि संतोष देशमुख या सरपंचाची हत्या या संदर्भामध्ये प्रचंड पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक वातावरण आणि त्यावर सातत्याने दररोज चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. आणि आणखीन एक त्याच्यामध्ये एक नाव चर्चेलं जात आहे एवढ्या हप्त्यामध्ये, तो म्हणजे खोक्याबाई. खोक्या म्हणजे सतीश भोसले. या सतीश भोसल्याला नुकतीच अटक झालेली आहे आणि या सतीश भोसल्याच्या संदर्भामध्ये आपण एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत, तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हा सतीश भोसले म्हणजे हा पारधी समाजातील हा मुलगा आहे आणि पारधी समाजामध्ये देखील 2-3 प्रकारच्या जाती आहेत. म्हणजे भटक्यामुक्त जाती जमातीमधील एक पारधी ही जमात आहे आणि भटक्यामुक्त जाती जमातीतल्या अनेक जाती आहेत. त्या जाती ब्रिटिश काळापासूनच ब्रिटिशांनी या भटक्यामुक्त जाती जमाती ज्या आहेत त्यांना एक गुन्हेगार म्हणून त्यांच्यावर एक शिक्का मारला होता आणि गुन्हेगार जमाती आणि त्या जाती आणि त्यांचे लोक त्या ब्रिटिश काळामध्ये त्यांना त्या एखाद्या कॅम्पामध्ये ठेवायचे. विशेषतः म्हणजे असे भारतामध्ये वेगवेगळे त्यांनी कॅम्प काढले होते ब्रिटिशांनी, की म्हणजे सोलापूरमध्ये तो कॅम्प होता असा महाराष्ट्रामध्ये. तर ते एका तारेच्या कुंपणामध्ये या जाती जमातीच्या लोकांना रात्रीचं कोंडून ठेवायचं आणि पोलिसांचा पहारा आणि तारेच्या कुंपणामध्ये या मंडळी राहत असेल. जमीन नाही, गाव नाही, गाव कोसाच्या बाहेर एक पालक करून राहणारी ही जमात आणि अशा जमातीला एक गुन्हेगारी क्षेत्र म्हणून, गुन्हेगारी जमात म्हणून ब्रिटिश काळामध्येच त्यांना ब्रिटिशांनी त्यांना ते यादी तशी बनवली होती. परंतु स्वातंत्र्याच्या नंतर, भारत स्वातंत्र्य झाल्याच्यानंतर भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्यामुळे हा जे गुन्हेगारी क्षेत्रातला जो या भटक्याविमुक्त जाती जमाती यांच्यावर जो शिक्का बसला होता तो उठला गेला. परंतु त्यांचं पुनर्वसन आणि सगळ्या गोष्टी या आता महाराष्ट्रामध्ये घडल्यात, त्याएवढा फार मोठा विषय आहे. तेव्हा मी या संदर्भात जास्त न बोलता मी फक्त जो खोक्याबाई आहे आणि जो सतीश भोसले आहे त्या संदर्भामध्येच आपण बोलत आहोत. तेव्हा या भटक्यामुक्त जाती जमातीच्या लोकांच्यामध्ये म्हणजे लक्ष्मण माने असेल किंवा एकनाथ आव्हाड असेल, लक्ष्मण गायकवाड असेल, सुषमा अंधारे असतील किंवा कोल्हाट्याचा पोर ज्यांचं अपघातामध्ये निधन झालं डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांची पुस्तकं जर आपण वाचली तर या भटक्यामुक्त जाती जमातीच्या लोकांच्या अवस्था आणि गावकोसाबाहेर राहण्याची त्यांची जिंदगी आणि मग त्यापासूनच त्यातून निर्माण झालेली गुन्हेगारी, मग दरोडे, चोऱ्या वगैरे, आणि हे सगळं कशासाठी तर पोट भरण्यासाठी ही मंडळी करत होती. तेव्हा हा मुद्दा वेगळा आहे. तरी पुन्हा आपण मुख्य विषयाकडे वळू की जो खोक्याबाई आहे त्या खोक्याबाईंनी त्या शिरूर कासार गावामध्ये, बीड जिल्ह्यातील शिरूर कासार या गावामध्ये त्याने एक ऑफिस बांधलं होतं किंवा घर बांधलं होतं. तर इतकं फार मोठं प्रचंड नाही, कारण त्याच्यापेक्षा धनदांडग्यांची फार मोठे मोठे हवेल्या त्या बसलेल्या आहेत. तर बरं असो, तर त्या एका त्याला शीशमहल म्हटलं आहे त्या भोसल्याचं आणि त्या खोक्याबाईचं. तर त्याचं घर त्या ठिकाणी बुलडोझरने ते जमीनदोस्त केलं. त्याच्या चित्रफिती आपण सातत्याने आता पाहत आहोत आणि मोठ्या ठळक अक्षरामध्ये भारतीय जनता पार्टी युवा अध्यक्ष वगैरे. तर तो खोक्याबाई आणि त्याने ज्या ठिकाणी ते घर बांधलं होतं काचेचं, त्या ऑफिस बांधलं होतं, तिथं तो राहत होता वगैरे, तर ते भारतीय जनता पार्टीचा मोठा बोर्ड होता, तो देखील बुलडोझरने तोडण्यात गेला, हे आपण पाहिलेलं आहे. तेव्हा सांगायचं म्हटलं असा की ज्या अर्थी त्या खोक्याबाईंनी त्या वनपट्ट्याची जमीन, वन खात्याची जमीन, त्या जमिनीवर ते भारतीय जनता पार्टीचं मोठं कार्यालय त्यांनी उभं केलं होतं. म्हणजेच तो खोक्याबाई म्हणजे तो सतीश भोसले हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होता. आणि विशेष म्हणजे जे मी आता आपण जो उल्लेख केला सुरेश धस आमदार साहेब हे प्रचंड गाजतायत, तर त्या सुरेश धस साहेबांचा तो कार्यकर्ता आणि त्याचा खास पंटर. तेव्हा आणि मग हे प्रकरण असं आलं की त्याचा एक जुन्या प्रकारचा त्यांनी कुणाला तरी बॅटनी मारला, तो व्हिडिओ आला आणि तो पैसे कसं उधळतो तो फोटो आपण पाहिलं आणि कारमध्ये गाडीमध्ये त्या बंडल नोटा तो त्या बोनेटवर कशा टाकतो हे आपण पाहिलं. आणि मग पोलिसांना जाग येऊन पोलिसांनी त्याला तिकडे प्रयागराजमध्ये पकडला आणि आता त्याला जेरबंद केलेलं आहे. सांगायचं मतलब असा की त्याचं घर तोडलं गेलं आणि विशेष घटना अशी की ते आपण जर वातावरण पाहिलं, ते व्हिडिओ जर आपण व्यवस्थित पाहिले, त्या चित्रफिती आपण जर पाहिल्या तर माळ रानावर हे एक मोठं काचेचं घर त्यांनी बनलं आहे आणि बाजूला ती पाल आहे. म्हणजे भटक्यामुक्त जमाती आपण जर पाहिलं तर ठिकाणी गावामध्ये गायरान जमिनी किंवा गावकोसाच्या बाहेर लांब अंतरावर त्या अशी तुम्हाला पालं दिसतात. ते भारतीय नागरिकच आहेत, पण त्या त्या पालाच्या अवस्थेमध्ये ते या ठिकाणी जगलेले असतात आणि त्यांच्याकडे पुरा समाज चोर म्हणून पाहत असतो. तर असे हालाकीचे जीवन जगणारे आजही पालं तुम्हाला काही काही ठिकाणी दिसतील. तर तशा पद्धतीने ती पालं त्या ठिकाणी दिसतात. तर या खोक्याबाईला ज्या वेळेला त्याचे गुन्हे समोर आले आणि त्यावेळेला त्याचा तो बुलडोझरने तो घर पाडलं आणि त्याच वेळेला त्याच्या बाजूला जे त्याची फॅमिली राहत होती तिथं पण त्याचं काही घर होतं, फॅमिली होती, बायका मुलं काय जे असतील ते, तर त्यांना काहीतल्या काही गावगुंडांनी ते घर रात्रीचं जाळलं आणि त्या लोकांना मारहाण जरी केली. ते जिथं चित्र आपण पाहिलं तिथे कोंबड्या दिसतात, जनावरं दिसतात, सगळ्या गोष्टी दिसतात. तर आता अशा बातम्या येतात की त्याच्यातली काही माणसं जखमी झालेली आहेत त्या पारधी समाजाची आणि त्या खोक्याबाईच्या फॅमिलीला त्या ठिकाणी मारहाण झाली आणि त्याचं ते घर आहे, दुसरं घर पण जाळण्यात आलं. तेव्हा या ठिकाणी आता भटक्या विमुक्त जाती समाज, भटक्या विमुक्त जातीच्या ज्या संघटना आहेत, म्हणजे लक्ष्मण माने असतील किंवा सुषमा अंधारे असतील, ही मंडळी निश्चितपणे या गोष्टीवर आवाज उठवतील या एवढ्या 4-5 दिवसामध्ये, हे निश्चितपणे संभव आहे. कारण त्या खोक्याबाईचा जो काही गुन्हा असेल त्याला अटक झालेली आहे आणि त्या कायदेशीर त्याच्यावर कारवाई होईल, ती कारण केलीच पाहिजे. त्याचं कोणी समर्थन करत नाही, परंतु त्याच्या घरच्या लोकांना रात्रीचं कोणीतरी गावात चार लोक येतात आणि त्याचे घरदार त्या ठिकाणी जाळतात आणि त्यांना तिथं मारहाण होते आणि ती माणसं जखमी होतात आणि तिथं कोंबड्या वगैरे मरून पडलेल्या जनावरं वगैरे आपण पाहिली. तर हे देखील घटनाबाह्य आहे. तेव्हा हे जे कोणी हल्ला करणारे आहेत त्या कुटुंबावर, त्या खोक्याबाईच्या कुटुंबावर, त्यांना देखील सजा झाली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी भटक्यामुक्त जाती जमातीचे लोक करतील. भटक्यामुक्त जाती जमातींनीच करायला कशाला पाहिजे? बाकीच्या लोकांनी त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे की त्या मंडळींवर हल्ला करण्याचं काय काम आहे? त्या खोक्याबाईला जे तुम्हाला सजा द्यायची ते द्या, पण त्या घरच्या लोकांना देखील मारहाण झाली आणि ती एक बाई रडताना ती तरुण मुलगी दिसते, हे आपण विदारक चित्र या ठिकाणी पाहिलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी मुख्य मुद्दा असा आहे की जर त्या खोक्याबाईंनी त्या वन विभागाच्या जागेवर एवढं मोठं घर बांधलं तर ते एका रात्रीत काय ते घर बांधलं गेलेलं नाही, ते घर बांधायला बराच दिवस लागला असेल. मग त्यावेळचे वनरक्षक असतील किंवा त्या ठिकाणचे पोलीस असतील का त्या गावातल्या आजूबाजूला पोलीस पाटील, सरपंच वगैरे कोणी अधिकारी असतील, त्यांचं कोणाचं त्या ठिकाणी लक्ष गेलं का नाही? एवढं मोठं घर बांधत असताना याला परवानगी कुणी दिली? त्यावेळेला वन खात्यातले अधिकारी गेले कुठे होते? तेव्हा त्या विभागातील त्या जमिनीवर कुणीतरी वनरक्षक असेलच की नाही? तेव्हा त्या वनरक्षकावर आता सजा काय होणार आहे का नाही? जर आता तो खोक्याबाई त्याच्या काही गुन्हे व्हिडिओ बाहेर आले आणि मग तो सगळ्या गोष्टी बाहेर आल्या म्हणून त्याचं घर त्या ठिकाणी बुलडोझरनी तोडलं गेलं, ते झालं. परंतु या अगोदरच वन खात्याच्या अधिकारी किंवा वन खात्याच्या कर्मचारी किंवा त्या ठिकाणचे पोलीस यंत्रणा जे कोणी असतील त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नाही काय? तेव्हा अशा अनधिकृतपणे जी बांधकामं करतात आणि ती अनेक वर्ष त्या ठिकाणी उभी असतात, तर वनरक्षक जे आहेत किंवा वन खात्याचे अधिकारी आहेत त्या विभागातल्या, त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. तेव्हा माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण आता कठोर बनलात आणि आपण सांगितले ठोक्या बोक्या खोक्या जो कोणी असेल त्याला मी ठोकणार, त्याला सोडणार नाही, हे आपलं अभिनंदन. आणि महाराष्ट्रावर आपली मोठी कृपा होईल की आपण ही गुंडगिरी मोडून काढाल. परंतु ही गुंडगिरी मोडीत असताना धनदांडग्यांना देखील आपण सोडू नका.
या भटक्यामुक्त जाती जमातीचा जो खोक्याबाई आहे त्याच्यावर कारवाई निश्चितपणे करा, परंतु अशा पद्धतीचे वन खात्याच्या जमिनीवर व किंवा सरकारी जमिनीवर किती धनदांडक्यांचे बंगले आणि इमारती उभे आहेत याचा एकदा शोध घ्या आणि त्यांच्यावर देखील कारवाई करा, अशा पद्धतीची मागणी होऊ शकते. तेव्हा माननीय मुख्यमंत्री यांचे अभिनंदन आपल्याला करावं असं वाटतं की आपण आता एक कठोर बनलात आणि आपण आता या गुन्हेगार क्षेत्राच्या मंडळींना आपण ठोकून काढून म्हणजे कायद्याने आणि त्यांना मोठ्या सजा आपण करणार अशा पद्धतीची एक खात्री वाटते. तेव्हा या ठिकाणी फक्त एक भटक्यामुक्त जाती जमातील इथं जातीचा सवाल नाही, परंतु ज्या अर्थी त्याच्या कुटुंबियाला त्या ठिकाणी मारहाण झाली ही चुकीची गोष्ट आहे. का त्या कुटुंबियांना मारहाण केली किंवा तिथे जाळपोळ झाली तर त्या संदर्भात देखील कोण लोक होते आणि त्यांचा शोध लावून त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपण या ठिकाणी मांडली पाहिजे. आणि कायदा सगळ्यांना सारखाच, मग तो कुठल्या जाती जमातीचा असू, किती धनदांडगा मोठा असू, त्या गुन्हेगारी क्षेत्रातल्या माणसांना सजा झाली पाहिजे. आणि यापुढील काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना हात जोडून विनंती आहे की आपल्या सरकारी जमिनीवर जी केवढी अनधिकृत बांधकामं उभी असतील ती देखील आपण पाडण्याची कृपा करावी. तेव्हा या ठिकाणी आपल्याला एक पार्टी डिफरन्स म्हणून भारतीय जनता पार्टी किंवा बुद्धिजीवींची पार्टी किंवा सेठजी भटजींची पार्टी एका काळामध्ये होती, परंतु गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्यानंतर ते माधव पॅटर्न जे म्हटलं, मी मागे एक व्हिडिओ बनवला होता, तरी बहुजन समाजातील सर्व जाती धर्माचे लोक या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत आणि भारतीय जनता पार्टी हे जगातला एक नंबरचा पक्ष झालेला आहे. परंतु त्या भारतीय जनता पार्टीचे सध्या तरी आपल्याला जेवढे गुन्हेगार दिसतात ते भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या जवळचे ते सगळी मंडळी आहेत. तेव्हा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे धुरीण आहेत त्यांनी देखील अशा गुन्हेगारी क्षेत्रातील लोक त्यांच्या पार्टीमध्ये असतील तर त्यांना त्वरित निलंबित करावं अशा देखील आपण या ठिकाणी अपेक्षा करूया. आणि या खोक्याबाईच्या ज्या बुलडोजर जसा फिरवला गेला तसाच इतरांच्या देखील महाराष्ट्रामध्ये सरकारी जमिनीवर जी कुणी बांधकामं झाली असतील मग ते किती कुणी मोठा असू द्या, ते बांधकाम तोडलं गेलं पाहिजे. आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये असणारी गुंडगिरी, फडणवीस साहेब आपणाला हात जोडून विनंती आहे की आपण कुणाचाही जाती धर्माचा आणि कसलाही विचार न करता गुंडगिरी जे करणारे लोक आहेत त्यांना आपण लवकरात लवकर सजा करा. आणि पोलीस हे काम करू शकतात, पोलिसांना थोडी आपण ढिलाई दिली आणि पोलिसांना पुन्हा अधिकार दिले आणि पोलीस संख्या वाढवली पाहिजे. पोलिसांची संख्या कमी आहे आणि त्यांच्या पोलिसांचे पगार, त्यांचे मानधन या सगळ्या गोष्टी, त्यांचे राहण्याची घरं आणि पोलिसांना अधिकाधिक सुविधा दिल्या पाहिजेत. पोलीस आपलं नेटाने काम करतात, जिगरीने काम करतात, पोलीस तसे बहादर आहेत आणि पोलिसांवर लोकांचा विश्वास आहे, परंतु पोलिसांवर राजकीय दबाव येता कामा नये अशा पद्धतीची एक भावनिक इथल्या महाराष्ट्राच्या लोकांची आहे. तेव्हा पोलीस निश्चितपणे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये काबू आणू शकतात. फक्त पोलिसांना आपण पूर्ण मोकळीक द्या आणि पोलिसांच्या मागे खंबीरपणे उभे राहा आणि पोलिसांना त्यांचे भत्ते आणि त्यांच्या राहण्याच्या सुविधा आणि अधिकाधिक पोलिसांना आपण जर सवलती दिल्या आणि पोलिसांना पूर्णपणे आपण मोकळीक दिली तर पोलीस निश्चितपणे हे गुन्हेगारी मोडू शकतात. तेव्हा या ठिकाणी असे जे खोक्याबाई आहेत किंवा जे गुंड लोक आहेत अशांचा शोध घेऊन अधिकाधिक महाराष्ट्राला आपण काळजीमुक्त, भीतीमुक्त करावं अशीच नम्र विनंती माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना आहे. तेव्हा या ठिकाणी या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.